नमस्कार शेतकरी मित्रांनो, पावसाळा लागला आहे, त्यामुळे जनावरांची काळजी घेणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, पावसाळ्यात गोठ्यामध्ये चिखल, सततचा ओलावा असल्या कारणाने गायी खाली बसत नाही. सतत उभ्या राहिल्यामुळे त्या रवंथ करत नाही व दुधास कमी पडतात आणि घसरून पडण्याच्या भीतीमुळे अंग चोरून उभ्या राहतात. त्याचबरोबर पावसाळ्यात गोचिडांचा त्रास देखील उद्भवतो. या सर्व बाबींपासून वाचण्यासाठी वापरा सह्याद्री ॲग्रोवेटची सह्याद्री रबर मॅट. रबर मॅटच्या वापरामुळे गायी जास्त वेळ खाली बसतात, रवंथ करतात आणि दूध देण्याचे प्रमाण योग्य राहते. सह्याद्री रबर मॅटमध्ये नॅचरल रबर वापरले जाते, ज्यामुळे मॅटचा वास येत नाही. त्याचबरोबर रबर मॅटचे आयुष्य वाढावे म्हणून नायलॉन जाळीचा वापर देखील केला जातो. रबर मॅटच्या वापरामुळे गोचिडांपासून बचाव देखील होतो. शेतकरी मित्रांनो, गायींना मिळेल आराम खास, तर दूध वाढेल हमखास. अधिक माहितीसाठी संपर्क 9607646464.